रामकृष्ण हरी. आज बघा मस्तपैकी मासे आणलेले आहेत, चिलाप्या, आणि खूप छान. ह्या का मी आता ते संपूर्ण मासे घेऊन टाकीवर साफ करते. अगदी खवल्यासुद्धा काढते बघा त्याच्या, पूर्ण खवल्या काढून. आणि मासे कसे जिवंतच आहे, जिवंत म्हणजे ते नुसते असे उडतात, फडफड करतात, पण तसेच पकडून मी त्यांचे खवल्या काढते बघा. मासे आपले धुवून झालेले आता मी. आणि हा स्वयंपाक मी कसा चुलीवर बनवणार आहे. चुलीवर खूप म्हणजे मस्त अगदी मासे बी फ्राय होतात आणि खूप छान कालवण बी होतं टेस्टी. चुलीवरचा स्वयंपाक म्हणजे एकच नंबर. गावाकडे कसं आहे, आपण चूल पेटवतो, आम्ही कंपल्सरी चूल पेटवतोच कशासाठी तरीच. गॅस बी असतो, पण असे मासे वगैरे असले की आम्ही बाहेरच बनवतो. हे बघा आता मी ती चूल पेटवते, ते बी रॉकेल वगैरे टाकून नाही, फक्त कागदावर मी चूल पेटवणार आहे. शक्यतो आता रॉकेल तर भेटतच नाही, कागदावरच पेटवतो आम्ही चूल. आणि एकदा पेटली की ती खूप अशी भरभर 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 पेटत राहते. आणि एक लाकूड लावणार आहे त्याला. लाकूड बी कसं आहे, जरा मोठं लाकूड आहे, ते मोठं लाकूड आहे बघा, मोठं लाकूड आहे. आता मी चूल पेटलेली आहे, ते लाकूड बी लावणार आहे. हो का, कशीच पेटली आपली चूल. कोण कोण असं चुलीवर मासे करतं बरं? तुम्ही करता का? आम्ही चुलीवरच मासे वगैरे फ्राय करतो. म्हणजे कसं आहे, घरात वगैरे वास त्याचाही होत नाही. चुलीवर केलं की बाहेरच्या बाहेर. हो का, आता भरपूर जाळ लागला आहे, जाळ आपल्याला लगेच एवढा ठेवायचा नाही आहे. तवा ज्यावेळेस तापन ना त्यावेळेस जाळ जरा कमीच ठेवायचा. मी आता त्याच्यावर बघा तवा ठेवणार आहे, पण जरा जाळ चालला आहे, थोडासा धूर जाऊन देणार आहे. धूर शक्यतो होत नाही, एकदा चूल पेटवली की त्याचा धूर होत नाही आहे. आणि माझी नातवंड, माझी मुलगी आलेली आहे, जावई आलेले आहे, त्याच्यामुळं आज माशाचा बेत आहे. आणि नातवंड तर तिथंच मध्ये मध्ये हे करतात. हे का, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर वगैरे वाटून. आता मी ते एका एका ताटात ओतून घेते आणि संपूर्ण मसाले मी त्याच्यात टाकते बघा. आता त्यांची खूप लुडबुड लुडबुड चालली होती ना. धना पावडर टाकते एक चमचा, आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला, जास्त नाही, कारण की ती हळद घरची आहे. हे बघा इथं आता मी कांदा लसूण मसाला आहे ना अर्धी वाटी तेवढा टाकून देते. आणि मासे कसे जरा चमचमीत झणझणीत असले की छानच चव लागते माशांची. आणि थोडासा तिखट मसाला आहे घरचा तो बी टाकते, मटण मसाला बी टाकते, चांगले 2 चमचे मोठे मोठे टाकते. मी अशा पद्धतीने मसाले टाकून घेतलेले आहे बघा. आणि मी तवा लगेच का नाही ठेवला, का लिंबू घेतलेलं आहे, एक लिंबू चिरून घेतलं आहे, ते त्याच्यात आपल्याला त्याच्या बिया काढून टाकायच्या आणि त्याच्यात ते पिळून घ्यायचे बघा पूर्ण. आता मी ते लिंबू अख्खं एक लिंबू त्याच्यात पिळणार आहे. आणि तवा मी लगेच का नाही ठेवला, कारण की तवा खूप तापन, मग काय होईन आपले मासे करपतील, करपले की ते शिजणार नाही. त्याला कसं एकदम धीमे जाळ लागतो आणि चौकात जाळावर आपल्याला ते मासे परतायचेत. हे बघा पूर्ण लिंबू आता मी अर्धी खाप पहिली पिळली, आता परत दुसऱ्या वेळेस अर्धी खाप पिळते. खूप छान पद्धतीने मी पिळून घेते बघा हे. हे बघा मी आता पिळून घेतलेलं आहे. आपल्याला अजून त्याच्यात मीठ टाकायचं आहे बघा, मीठ टाकायचं आणि हे थोडंसं पाणी घेऊन ये ना आपल्याला पूर्ण तो मसाला थोडा पातळ करायचा आहे, लय बी पातळ करायचा नाही, कारण की आपल्या माशांना तो लागला पाहिजे. मी आता मीठ घेते, मीठ त्याच्यात टाकते बघा, कारण की आधीच दाखवायचं होतं ते माझ्या लक्षात नव्हतं, मागून लक्षात राहिलं की मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपल्याला चवीनुसार मीठ त्याच्यात टाकून घ्यायचं आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने मी ते मीठ टाकते. तर जेवढं आपल्याला लागतं तेवढंच टाकायचं, जास्त नाही. आता मसाला मी पाणी थोडं थोडं टाकून थोडासा असा पातळ करते तो मसाला. आणि पूर्ण ते आता मी पातळ वगैरे केले की मग त्या माशांना तो मसाला मी लावणार आहे. हे बघा माझं आता एक वस्तू राहिली आणायची, तेवढी मी घेऊन येते, कारण की चुलीपाशी कसं आहे सगळं. आता मी इथं रवा घेतलेला आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे थोडंसं, आणि बारीक रवा घेतलेला आहे, जाडसर नाही घेतला.
आणि मी आता आहे ना त्याच्यात तांदळाचं पीठही टाकणार आहे बघा. आणलं नाही तिने ते पीठ. थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आपल्याला, जास्त काही टाकायचं नाही आहे. हे बघा, हे तांदळाचं. आता मी तवा बी ठेवला आहे त्या चुलीवर बघा तापायला अगदी मस्तपैकी. आणि कसं आहे हे गॅस म्हणजे आता सध्या आत्ता निघाले नाही तर पहिली आमचा कायम स्वयंपाक संपूर्ण सगळं चुलीवरच व्हायचं. आम्ही सगळं चुलीवर करायचं पहिली. आणि म्हणायचं अजूनही आम्ही काही ती प्रथा हे केलेली नाही, अजूनही करतो. ह्या मी तव्यात तोपर्यंत जरा तेल लावून घेते आणि संपूर्ण पिठं मिक्स केलेत मी तव्याला. आता पूर्ण तेल लावून घेतो, जास्त बी नाही तेल टाकायचं. आणि काय होतं, ह्या तव्यावरून जरा एक साईडलाच तेल येतं, पण मधी मध्ये आपण त्याला वाकडा करून सगळीकडे तेल हे करायचं. बघा माश्याला मस्तपैकी मसाला लावून घेतलेला आहे बघा मी. आणि आता फक्त त्याच्यात आपल्याला त्याच्यावर ते पीठ आणि रवा असतो ना ते टाकायचे आणि मासे कसे फ्राय कराय आपल्याला ठेवायचे. हे बघा कसं मस्त दिसतो का नाही. मी आता मस्तपैकी मासे बघा फ्राय करते. आणि मैत्रिणी, तुम्हाला हा माझा चुलीवरच्या मासे फ्राय करण्याचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा चुलीवरचं एकदा करून कशी लागते टेस्ट, खूप छान, एकदम अप्रतिम लागते बघा टेस्ट. कोणती बी गोष्ट करा चुलीवर, अगदी वेगळीच मजा असते चुलीवर करण्याची. हे बघा आता मी संपूर्ण मासे तर टाकून घेतलेलेच आहे. आता ते मी पलटी करते बघा एक एक मासा. हे बघा किती छान कलर आलाय आणि जाळसुद्धा त्याला मापात लावायचा बघा. मासे त्याच्यात किती 4-4 5-5 असे तुकडे बसतात, जास्त नाही बसत. बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण मासे हे करायचे. आता बघूया आपले मासे शिजल्यात का. अगदी मस्त शिजलेले आहे बघा. आता मी ते परातीत काढून घेते. खूप छान मस्त झालेले आहेत.
चुलीवरचा स्वयंपाक अगदी खूप छान होतो मैत्रिणींनो, एकदा करून बघा तुम्ही कसा वाटतोय तुम्हाला चुलीवरचा स्वयंपाक आपला. आणि आम्ही म्हणजे असं कंपल्सरी चूल ही पेटवीतच असतो, कशासाठी तरी करतच असतो बघा. आता हे पूर्ण मासे काढून घेते बघा, अजून 2 राहिले त्याच्यात, मी ते बी काढून घेते. आणि अजून एक तवा मी परतणार आहे आणि मग तुम्हाला दाखवणार आहे मासे बघा कसे झाले ते. आता हे बघा संपूर्ण मी मासे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला परत दुसरे मासे त्याच्यात सोडून द्यायच्यात, कारण की मसाला लावून मी ठेवलेले आहे आधीच. हे बघा मस्तपैकी ठेवलेत. हे बघा असे त्याच्यात नुसते बुडवायचे आणि सोडून द्यायचे. आणि हे मासे आमच्याच नदीचे आहे बरं का, म्हणजे चाकण इथून धरतात आणि चाकणमध्ये विकायला बसतात, मग त्यांच्याकडून आम्ही अगदी ताजे ताजे मासे आणलेले आहेत. आणि एका एका माशाचा मी मस्तपैकी असा रस्सा बनवणार आहे. 2 तुकडे टाकले तर एवढा छान रस्सा होतो ना, खूप छान. अगदी तुमच्या चिकन मटणाच्या कालवणाच्या तोंडात म्हणतात ना मारीन, असं होतं ते कालवण, एवढा चवदार होतो तो रस्सा. हे बघा आता पूर्ण मी त्याच्यात टाकून दिलेले. अजून एक तुकडा आपला बसन. अजून एक तुकड्याला जागा आहे म्हणायचं आपली. आणि तवा छोटा आहे ना, मग त्याच्यात जास्त काही बसत नाही आहे. मोठा जर असला तर मग भरपूर बसतात, तो तवा खूप छोटा आहे. हे बघा आता पूर्ण मी म्हणजे किती 6 तुकडे बसलेले आहेत त्याच्यात. काही काही जे मोठे मासे होते मी त्यांचे 2-2 तुकडे केले आणि जे जरा छोटे होते ना तो तसाच फक्त मुंडकं काढलं त्याचं आणि साफ केलेलं आहे त्याला, ते तसेच तळलेले आहे बघा फ्राय. आणि हे मच्छी वगैरे आम्ही कधीतरी म्हणजे असं 15 दिवसातून महिन्यातून एकदा करतो, असं जास्त वेळ असं सारखं करीत नाही, कधीतरीच करायचं आवडीने, म्हणजे कधीतरी केलं की ते खूप छान लागतं खायला आपल्याला. मासे परतून झालेले आपले आणि हाताला बी चटका लागला बघा. म्हणतात ना चुलीवर म्हणतात ना आधी चटके मग मिळते भाकर, तसं आपल्याला प्रत्येक गोष्ट करताना हा चटका हा लागतो चुलीवर आणि तो सहनही करायला लागतो बघा. आणि चुलीवरचं जेवण म्हणजे अप्रतिमच होतं.
म्हणतात ना ते चुलीवर जेवण केलं की संपूर्ण एक त्याच्यात एक अन्न पूर्ण अशी त्याच्यात उतरतीच त्या जेवणात, म्हणून त्याची चव खूप वाढती. हे का मासे आपल्याला झालेले आहे बघा. बघा कसे वाटतात तुम्हाला, वाटतात ना छान मैत्रिणो? सांगा मग मला कमेंट बॉक्समध्ये मासे कसे झाले आहेत नक्की मला सांगा. तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा लिहून. चला मग उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.